आयुष्यात जर या दहा गोष्टी पाळल्या तर तुम्हाला कोणीही इग्नोर करू शकत नाही. मित्रांनो, तुम्ही बोलत असताना लोक मोबाईल पाहतात का? तुमचं मत कुणी सिरियस घेत नाही का? ग्रुपमध्ये तुम्ही असतानाही तुम्हाला इग्नोर केलं जातं का? जर उत्तर हो असेल तर थोडं थांबा, कारण आजचा हा व्हिडिओ तुमचं व्यक्तिमत्व बदलू शकतो, लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक तुम्हाला इग्नोर करणं थांबवतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, लोक वाईट नसतात, लोक इग्नोर करतात कारण आपल्यात काही सवयी असतात ज्या आपल्यालाच कळत नाहीत. रिस्पेक्ट मागावी लागत नाही, ती कमवावी लागते. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा दहा गोष्टी जर पाळल्या तर तुम्ही कुठेही असाल लोक तुम्हाला दुर्लक्ष करू शकणार नाहीत. गोष्ट क्रमांक एक, स्वतःला कमी लेखणं लगेच बंद करा. मी साधा आहे, माझं काही महत्त्व नाही, मी बोललो तरी काय फरक पडतो. मित्रांनो, जग तुमच्याशी तसंच वागतं जसं तुम्ही स्वतःशी वागता. जर तुम्ही स्वतःला कमी समजलात लोकही तुम्हाला कमीच समजतील. छाती सरळ ठेवा, डोळ्यात नजर ठेवा आणि स्वतःला महत्त्व द्या. रिस्पेक्ट तिथूनच सुरू होते. गोष्ट क्रमांक दोन, सगळ्यांना खुश ठेवायचा अट्टहास सोडा. मित्रांनो, ही सवय फार लोकांना इग्नोर होण्याचं कारण असते. सतत हो हो करणारे, सगळ्यांसाठी अवेलेबल असणारे, स्वतःच्या मर्यादा नसलेले लोक यांना लोक वापरतात पण महत्त्व देत नाहीत. लक्षात ठेवा, जो स्वतःला महत्त्व देतो त्यालाच लोक महत्त्व देतात. गोष्ट क्रमांक तीन, कमी बोला पण अर्थपूर्ण बोला. मित्रांनो, सतत बोलणं म्हणजे लोकांना कंटाळवाणं वाटतं, पण योग्य वेळी मोजके विचारपूर्वक शब्द हे लोकांना थांबवतात. मित्रांनो, शांत पण विश्वासू माणूस कधीच इग्नोर होत नाही. गोष्ट क्रमांक चार, बॉडी लँग्वेज बदला. मित्रांनो, लोक तुमचं बोलणं ऐकण्याआधी तुमचं उभं राहणं पाहतात. खाली मान घालून चालणं, नजर न मिळवणं, खांदे झुकलेले, हे सगळं संदेश देतात, मला इग्नोर करा. सरळ उभे राहा, डोळ्यात डोळे घालून बोला, हसून बोला, लोक आपोआप लक्ष देतील.
गोष्ट क्रमांक पाच, स्वतःचं मत ठामपणे मांडा. मित्रांनो, मला काही माहिती नाही, तुमचं बरोबर असेल, माझं काही म्हणणं नाही. मित्रांनो, मत नसलेला माणूस हळूहळू अस्तित्वही गमावतो. चुकलं तरी चालेल, पण तुमचं मत ठेवा. आत्मविश्वासाने बोला, लोक तुम्हाला ऐकायला लागतील. गोष्ट क्रमांक सहा, स्वतःच्या आयुष्यात काहीतरी चालू ठेवा. मित्रांनो, खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. ज्याच्या आयुष्यात ध्येय आहे, काम आहे, व्यस्तता आहे, त्याला लोक शोधतात. पण ज्याचं आयुष्य रिकामं आहे त्याला लोक टाळतात. स्वतःच्या आयुष्यावर काम करा, लोक आपोआप आकर्षित होतील. गोष्ट क्रमांक सात, प्रत्येकाला लगेच रिप्लाय देणं थांबवा. मित्रांनो, ही गोष्ट ऐकून काहींना वाईट वाटेल, पण सत्य आहे. प्रत्येक कॉलला लगेच उचलणं, प्रत्येक मेसेजला लगेच रिप्लाय देणं हे दर्शवतं मी कायम अवेलेबल आहे. थोडं अंतर ठेवा, थोडं महत्त्व ठेवा, लोक तुम्हाला व्हॅल्यू द्यायला लागतील. गोष्ट क्रमांक आठ, नकार द्यायला शिका. मित्रांनो, नाही हा शब्द कमजोर नाही, तो मजबूत माणसाचा आहे. जो प्रत्येक गोष्टीला हो म्हणतो तो स्वतःलाच हरवतो. योग्य वेळी नाही म्हणा, लोक तुम्हाला सिरियसली घेतील. गोष्ट क्रमांक नऊ, स्वतःचा विकास करा. मित्रांनो, लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात ज्यांच्याकडून काही शिकता येतं. म्हणून वाचा, शिका, नवीन कौशल्य आत्मसात करा. तुमचं बोलणं, तुमचा विचार, तुमची उपस्थिती लोकांना महत्त्वाची वाटायला लागेल. गोष्ट क्रमांक दहा, स्वतःला सेंटर ऑफ व्हॅलिडेशन बनवा. मित्रांनो, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. लोकांनी मान्य केलं तरच मी चांगला, लोकांनी कौतुक केलं तरच मी योग्य, हा विचार सोडा. स्वतःला मान्य करा, स्वतःचं कौतुक स्वतः करा. ज्याला स्वतःची गरज नाही त्याचीच लोकांना गरज वाटते. मित्रांनो, लोक इग्नोर कुणाला करतात? लोक इग्नोर करतात जे स्वतःला कमी समजतात, जे डिस्परेट असतात, जे स्वतःचं आयुष्य विसरतात. आणि लोक लक्ष कुणाकडे देतात? जे आत्मविश्वासू असतात, जे स्वतःमध्ये गुंतलेले असतात, जे स्वतःला महत्त्व देतात. मित्रांनो, या व्हिडिओ नंतर लोक बदलतील याची वाट पाहू नका, स्वतःला बदला. कारण जग तुमच्याशी बदलत नाही, तुम्ही बदललात की जग बदलतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही कुणाला इम्प्रेस करायला जन्माला आलेले नाहीत, तुम्ही स्वतःचं महत्त्व ओळखायला जन्माला आलात.
ज्या दिवशी तुम्ही स्वतःला महत्त्व द्याल त्या दिवशी लोक तुम्हाला इग्नोर करू शकणार नाहीत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल, तुमचं डोळे उघडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वतःला महत्त्व द्या आणि जग तुमचं महत्त्व ओळखेल.